वर्ग, मरणासन्न व्याधी, व्याधीनं पीडित जीव, हे सगळे पाहिले तर सगळे दुःखच आहे. तर कोणीही या ठिकाणी कोणालाही शांती नाही किंवा सुख नाही. आणि याचं कारणाचा आपण वेध घेतला तर आजच्या काळामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे जगद्गुरु तुकोबारायांचा हा अभंग आहे. त्या अभंगामध्ये तुकोबारायांनी असं केलं की हे जर अशा प्रकारची पिढी निर्माण करायची असेल तर त्यांच्यामधले संस्कार हे अगोदर आईवडिलांच्याच ठिकाणी असले पाहिजे. मनोविज्ञान आजचं असं सांगतं, बालमनोविज्ञान. जर लहान मुलगा आहे तर त्याच्यामध्ये आपल्याकडे सांगितलेलं आहे लालयत पंचवर्षांनी, 5 वर्षापर्यंत त्या लहान बालकाला त्याचं लालन पालन करावं, त्याचं सर्व मन संकल्प पूर्ण करावे, मागेल ते त्याला द्यावे. पण दशवर्षांनी ताडयेत, परंतु त्याला 10 वर्षापर्यंत ते ऐकत नसेल तर त्याला 10 वर्षापर्यंत कधी कधी शासन करावं, ताडन करावं असं सांगितलं. आणि पुढे जाऊन सांगितलं प्राप्ते तू षोडशे वर्षे पुत्रे मित्रवद आचरेत. ज्यावेळा 16 वर्षाचा मुलगा होतो त्यावेळेला आपण त्याला शासन करायला लागतो, त्यावेळेला घराच्या बाहेर त्याला आपण हकलून द्यायचं सांगतो. वास्तविक हे जे सगळे संस्कार आहेत हे त्याला बालपणातच केले पाहिजे. म्हणजे 12 वर्षापर्यंतच त्याच्या व्यक्तिमत्वाचा विकास होतो. आणि जर तो मुलगा चुकीच्या मार्गावर जायला लागला तर आपण त्याला 16व्या वर्षी जे काही उपाय करतो ते उपाय करतो, त्याला मारतो, त्याला बाहेर हकलून देतो, काय काय उपाय आपण करतो, परंतु देवदेवलशी करतो, व्रतवैकल्य करतो. पण त्यावेळेला त्याला कोणतीही गोष्ट ही पुत्रे मित्रवत आचरेत, तो आपला मित्र आहे असं सांगून तर त्याच्याबरोबर आपण वर्तन केलं, व्यवहार केला तर सुधारण्याची शक्यता असते, नाहीतर सुधारत नाही.